हे आमच्या शाळेचे विद्यार्थी. काय नाव आहे बेटा तुझं?
राधिका सुरेश दुबे, वर्ग आठवा.
हा, तुझं?
पायल सुभाष गलावी, वर्ग सहावा.
हा, तुझं नाव?
सुभाष गलावी, वर्ग नववा.
तुझं नाव रे?
माझे नाव आर्यन सुरेश भोसले, वर्ग सहावा.
तर या विद्यार्थ्यांनी बघा अ, खूप छान असं अ, फुलांचं गुच्छ तयार केलेलं आहे. तर आमचे विद्यार्थी जेव्हा आमच्या इथे कार्यक्रम होतात तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये असे गुच्छ अ, पाहुण्यांना दिले जातात. तर खूप छान आमच्या शासकीय अ, माध्यमिक आश्रमशाळा लाडगाव येथील हे सर्व विद्यार्थी जे अ, आपल्या नैसर्गिक अ, झाडापासून निघणारी जे फुलं आहे त्यांचा अ, अशा पद्धतीने अ, पुष्पगुच्छ तयार करून अ, आज उपक्रम या शाळेमध्ये राबवण्यात आलेला आहे. धन्यवाद. छान बनवले. आता असे स्पर्धेच्या वेळेस एखाद्या वेळेस कोणी आलं तर त्यांना द्यायला तयार करायचं, हा? ठीक आहे. काय नाव आहे तुझं?
चंचल.
वर्ग?
नववा.
तुझं नाव? राधिका. पूर्ण नाव?
राधिका सुरेश दुबे.
वर्ग?
आठवा.
छान.
हो.
कुठच्या आहे? कश कोणत्या झाडाचे आहे रे? ते तोडत आहे का? बढिया बनवलं, छान आहे. आता हे कोणाला देशील? मला देतं का?
मी अजून बनवतो, याच्यात मोठं फुल टाकतो.
मला देणार आहे?
अजून मोठं फुल टाकत.
हो का? काय नाव आहे?
जान्हवी.
वा, छान. हे हे कसं तयार केलं?
मी बनवलं.
तूने बनाया? कैसे? हाँ?
इधर का फूल.
इधर का फूल लेके. अरे वाह, बढ़िया बनाया. ये फूल कहाँ से लिया? हाँ, और ये किसको देना है अभी? ये किसको देना है? हाँ, आपके टीचर को. अरे वाह, शाबास, छान छान.